मी ॲडव्होकेट सुनील देशमुख, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती बुलढाणा, तसेच माझ्यासोबत कल्याणराव कनाडजे आणि देवीदास पाटील जाधव हे सुद्धा संचालक आहेत. आज बाजार समितीची मीटिंग होती आणि बाजार समितीच्या मीटिंगमध्ये आम्ही सभापती महोदय, सचिव यांना सांगितलं की बाबा आमचा ह्या आपण जे ठराव मागच्या मीटिंगमध्ये घेतले किंवा ह्या मीटिंगमध्ये घेतले त्या काही ठरावांना आमचा विरोध आहे, तर आमचा विरोध हा तुम्ही प्रोसिडिंगमध्ये नोंदवा. परंतु सचिव यांचं म्हणणं असं झालं की बाबा प्रोसिडिंग लिहायला वेळ लागतो, त्यामुळं आपण पुढच्या मीटिंगमध्ये तुमचा हे मागचा इतिवृत्त मंजूर करू आणि त्यावेळेस तुमचा विरोध नोंदवून घेऊ. मागच्या मीटिंगला सुद्धा त्यांनी असंच केलं आणि जे ठराव घेतले यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं की बाबा तुम्ही मागच्या ठरावात जे ठराव घेतलेले आहे त्यामध्ये तुम्ही आमचा विरोध नोंदवा, परंतु विरोध तर त्यांनी नोंदवलाच नाही आणि ह्या मीटिंगलाही विरोध नोंदवला नाही. आणि आम्ही त्यांना सभागृहात बसलेलो असताना इथून सर्वचे सर्व जे संचालक मंडळ आणि जे सभापती ते सर्व सर्व इथून पळून गेले. शेवटी आम्हाला एक लेखी स्वरूपाचा अर्ज या ठिकाणी सचिवांना द्यावा लागला. त्याची प्रतिलिपी जिल्हा उपनिबंधक, सहाय्यक उपनिबंधक यांना सुद्धा केलेली आहे. आणि कोणत्याही स्थानिक स्वराज्य संस्थेचे मीटिंगचं प्रोसिडिंग हे त्याच वेळेला लिहिलं गेलं पाहिजेत आणि त्या ठरावाच्या संदर्भात जो अगेन्स्टमध्ये आहे आणि विरोध जो सोबत आहे आणि विरोधात आहे याची तिथं त्या प्रोसिडिंगमध्ये नोंदणी केली गेली पाहिजे. आमचं एवढंच म्हणणं आहे की हे जे लोक काळा बाजार करणार आहेत येणाऱ्या काळामध्ये, त्या ठिकाणी आमची प्रोसिडिंगवर आमचा विरोध असला तर आम्ही जनतेसमोर जाऊन हे सांगू शकतो की आम्ही यांच्या या काळ्या कृत्यामध्ये आम्ही सामील नव्हतो.